Praful Lodha पुरावे घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. लोढाजवळील पुरावे सरकारला नष्ट करायचे आहेत. मंत्र्यांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा गंभीर आरोप Eknath Khadse यांनी केला आहे. लोढा प्रकरणावरून Eknath Khadse यांनी गंभीर आरोप केले आहेत. प्रफुल्ल लोढाजवळील पुरावे सरकारला ताब्यात घ्यायचे आहेत. त्याच्याजवळील पुरावे घेऊन सरकारला नष्ट करायचे आहेत. पुरावे नष्ट करून सरकारला मंत्र्यांना वाचवायचा असल्याचा आरोप Eknath Khadse यांनी केला आहे. प्रफुल्ल लोढानं त्याच्याजवळील पुरावे इतरांना देऊ नयेत असंही खडसे यांनी म्हटलेलं आहे.
त्याच्याकडनं काही मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करण्यापेक्षा त्याच्याकडे जे मिळेल ते पुरावे नष्ट करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. कारण त्याच्याकडे काहीतरी आहे, तो म्हणतोय मी बटन दाबलं तर हिंदुस्थान दिसेल, कोण कोणाचं काय आहे, ट्रायडंट हॉटेलमध्ये काय काय केलंय मला माहिती आहे, असं तो म्हणतोय. तर त्यामुळे भीती सरकारला याची आहे, यांचे मंत्री अडकलेले आहे आणि ते मंत्र्यांचे जर पुरावे बाहेर जगावर आले तर आपलं काय, म्हणून त्याला छळणं चालू आहे. त्याने काही केलं असेल मुलींच्या संदर्भामध्ये तर हे वेगळे विषय आहे, त्याला त्याची कारवाई झालीच पाहिजे. मुलीच्या संदर्भात कोणाला सूट नाही आहे. पण मग असं काय इतक्या वर्षानंतर नाही, यांना त्यांच्याकडनं पुरावे घेऊन आपल्या ताब्यामध्ये घ्यायचे आहे.